जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव सिद्धनाथ येथील मनीषा सुनील शिंदे या त्यांच्या बहिणीकडे कबाडवाडी येथे जाण्यासाठी निघाले असताना कबाडवाडी गावच्या ओढ्यामध्ये बिबट्याने पाठीमागून येऊन त्यांच्यावर झडप घातली. सुदैवाने बिबट्याच्या जबड्यामध्ये त्यांचा पाय न येता साडी आली, त्यामुळे साडीचा काही भाग फाटला, परंतु तरी देखील त्यांच्या पायाला बिबट्याचा दात लागला व दुखापत झाली. हल्ला झाल्यानंतर देखील बिबट्याने त्यांचा पिच्छा सोडला नाही. तो त्यांच्या दुचाकीवर धावून जाऊ लागला. अशा प्रसंगी मनीषा शिंदे यांनी घाबरून न जाता आपल्या हातात असणाऱ्या पिशवीलाच आपले शस्त्र बनवले व बिबट्यावर जोरदार प्रहार करून स्वतःची सुटका करून घेतली. पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवराम शेठ लांडे यांना ही घटना समजताच त्यांनी तात्काळ दवाखान्यात धाव घेऊन महिलेची विचारपूस केली व डॉक्टरांना योग्य त्या सूचना केल्या व बिबट्याचा बंदोबस्त न केल्यास वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. त्या नेमकी काय घटना झाली आणि किती वाजता झाली ती घटना?
आठ सव्वा आठच्या दरम्यान.
सव्वा आठ
तुम्ही कुठून कुठं चालले?
कबाडवाडीवरून पिंपळगाव येत होते.
कबाडवाडीमध्ये नातेवाईकांकडे गेले होते का?
हा, बहिणीकडे गेले होते.
नेमकी काय झालं म्हणजे तुम्ही गाडीवर तुमच्यासोबत कोण होतं अजून?
माझे मिस्टर होते.
आणि नेमकी घटना झाली कुठं?
ते वाड्यापाशी, कबाडवाडीवरून येताना वाडा आहे मध्ये.
हं.
तिथे.
वाड्याच्या झाडाखाली.
हा.
आणि काय घटना झाली म्हणजे घटनाक्रम काय झाला?
आम्ही गाडीवर चाललो होतो आणि पाठीमागून उडी मारून पाय धरला असा वाड्यात.
तुमच्यावर अटॅक केला?
हा हा माझ्यावर केला.
मग नंतर तुम्ही गाडी स्लो झाली, बंद पडली, काय मग पुढं काय झालं?
नाही, आम्ही फास्ट निघून आलो तरी ते माग येत होता आमच्या.
मागे येत होता?
हम्म.
मग तुम्ही त्याचा प्रतिकार प्रतिकार कसा केला?
ती पिशवी होती ना, मी मारली दोन वेळा डोक्याला, पण ते साडीमध्ये दात गुंतल्यामुळे मग नंतर निघलं तो.
साडीमध्ये जात होता तो?
साडी फाटली ना, साडी फाटली त्यांची आता या अंगावरची.
आणि ते वाघाचं म्हणजे बिबट्याचं वर्णन कसं, किती उंचीचा होता किंवा काय?
असं
मावशी काढ.
ते काढा, म- याला दाखव मामी. हो बघा ना मोरे साहेब, ते बघा, ते बघा, अरे बापरे, बघा ती साडी हे शूट करा. म्हणजे एवढा पंजा गुंतला होता ना?
पंजाला दात घुसला, दात घुसला होता, जबडाच होता त्याच्यामध्ये.
म्हणजे हा जबडा त्या साडीत गुंतला होता.
हा. साडीत घुसला होता. म्हणून तो जास्त दात लागलेला नाही तर अख्खा पाय धरला असता.
साडी कशी गाडीवरून साडी मागे
मोरे साहेब, मोरे साहेब, ती साडी जे फाटले ना, त्या जबड्यातून ते दात फाडून म्हणजे
वाऱ्यामुळं, हा. हात लागला, दात लागला, त्याच्यामुळे वाचले, नाही तर जास्त झाला असता.
जर खाली पाडली असती ना,
हा, मग दोघांना दोघांना पण दोघांचा पण धरला हा.
दोघांना दोघांना दोघांपैकी एकाला धोकाच होता.
धोकाच होता.
हे गंभीर बाब आहे बरं का मोरे साहेब. पंचावन्न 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 कोण काय नाव तुमचं?
मनीषा सुनील शिंदे.
हा.
मनीषा सुनील शिंदे.
अं, दोघं जण होते नवरा बायको?
हा, आम्ही मोटरसायकल.
मग मोटर मागून जप घातली का?
मागून, पाठीमागून, हा.
मग तुम्ही मोटर खाली पडली का?
नाही पडलं नाही आम्ही. मी माझ्या हातात पिशवी होती, ती मारली त्याला, त्या साडीला हे केलं होतं ना, मग सुटले तरी तो पाठीमागं येत होता. आम्ही मग जास्त फास्ट घेतली गाडी.
फास गेली.
हम्म.
मग केवढा वाघ आहे?
ग- हाय याचे उंची एवढा आहे आणि तब्येत आहे चांगली.
एव- तब्येत म्हणजे जाडजुड आहे.
हम्म. हम्म.
मग तुम्ही त्या डोक्यात पिशवी आणली का?
हा, पिशवी होती माझ्या हातात, ते मोबाईल वगैरे होते ना.
अ, डॉक्टर साहेब, अ, ते हा- अ, वाघाचा पंजा किंवा दात हे इशारे असू शकतात?
हा, दात असू शकतात ना, पण त्यांना त्यासाठीची ट्रीटमेंट दिलेली आहे सगळे.
हं. तुम्ही दिलेले म्हणजे आता घाबरण्यासारखं काय नाही.
दिलेली आहे. नाही, घाबरण्यासारखं काही नाही. त्यांना काही जखम, एक वरखडा ओढलाय दाताचा थोडासा आतमध्ये स्किन लेवलचा आहे.
हं. म्हणजे दाताचा वरखाडा वाढले म्हणजे ते विषारी आहेच.
हम्म. हो, विषय आहेच तो. नाही.
शेवटी वाघ आहे ना.
हो, वाघ आहे, त्यातून आपल्याला रेबीज होऊ शकतो. बाकी त्याचं रेबीज होण्या होण्याजोगं असतात.
हा म्हणजे धोका आहेच आहे तो रेबीज.
हो, धोका असतो.
तुम्हाला काय वाटतं पेशंटबद्दल आता?
नाही, पेशंट आपण त्याला पूर्णपणे ट्रीटमेंट दिलेली आहे.
बरं, फॉरेस्ट का तिथे कोणी आलते का?
फॉरेस्ट खात्याचे दोन ऑफिसर लोक आले होते.
मला मला मोरे साहेब, आपण आता आम्ही एक पोरगा अ, अम, त- याच्या मढमध्ये धरणामध्ये बुडाला होता तीन दिवसापूर्वी.
हां, बरोबर.
त्याचा आम्ही अंत्यविधी उरकून आम्हाला कळलं का बुवा आपल्या कबाडवाडीच्या असं असं एका महिलेच्या अ, र- वाघाचा हल्ला झाला आहे, ते सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे.
चालतं.
खरं तर मी या ठिकाणी अ, फॉरेस्ट खात्याला मी आवाहन करू शकतो की फॉरेस्ट खात्याने याची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण हा कबाडवाडीचा प्रसंग हा तिसऱ्यांदा आहे. हा जो वाघ आहे हा नेमका मागूनच झडप घालतो, समोरून येत नाही. म्हणजे मागून जर झडप घातली आणि अचानकपणे कुठं मुंडक्याला वगैरे झालं तर जीवित हानी होऊ शकते. तर यासाठी त्या तिथल्या वाघाचा बंदोबस्त या फॉरेस्ट खात्याने वेळेत केला पाहिजे. एका वर्षामध्ये गेल्या वर्षी गवारवाडीचा एक पोरगा कबाडवाडीला आमच्याच घरी पाहुणा म्हणून आला होता, त्यावेळेला मी तिथे दांडका घेऊन गेलो सर.
खरं.
बैलपोळ्याची अं, मिरवणूक होती भाज्या पोळीची. म्हणजे आता या बैलपोळ्याला अं, मोरे साहेब तुम्हीच
वर्ष होईल, वर्ष होईल.
वर्ष झालं, वर्ष होईल.
बाकी गेली वर्ष होईल. आणि त्यांना मी थेट अं, मोरे साहेब त्यांना मी थेट इशारा देतोय की त्या पर्यटकांनी ताबडतोब दोन दिवसाच्या आतमध्ये ते पिंजरा लावून तो वाघ पकडला नाही तर फॉरेस्ट ऑफिसच्या ऑफिसवर आदिवासी वादळाचा मोर्चा जाईल. मग त्यांना जर वाघ ऐकत नसेल तर त्या ऑफिसला मला गाढवाचा मोर्चा काढावा लागेल.